स्वयंसहायता समूहातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाची भव्य विक्री प्रदर्शनाचे आयोजन सहा ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मल्टीपर्पज हायस्कूल वजिराबाद नांदेड येथे करण्यात आले आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल यांच्या हस्ते या भव्य विक्री प्रदर्शनाचे उद्घाटन नुकतेच करण्यात आले आहे. या प्रदर्शनात मसाले, शेवया, नाचणीची पदार्थ, मनुका, घोंगडी, बंजारा ड्रेस, कोल्हापुरी चप्पल, पुरुषांचे ड्रेस, महिलांच्या साड्या, बालकांची खेळणी, शोभेच्या वस्तू, घर सजावटीच्या वस्तू यासह अनेक वस्तू या ठिकाणी प्रदर्शनात विक्रीसाठी आणल्या आहेत. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद नांदेड यांच्यामार्फत आयोजित या विक्री प्रदर्शनामध्ये नांदेड जिल्ह्यातील स्वयंसहायता समूहातील महिलांसह अकोला, कोल्हापूर, रत्नागिरी, नागपूर, लातूर, परभणी, अहिल्यानगर, हिंगोली इत्यादी जिल्ह्यातील उत्कृष्ट उत्पादने घेऊन महिलांनी सहभाग नोंदवला आहे. या प्रदर्शनाला नांदेडकरांचा उत्स्फूर्त सहभाग मिळत आहे. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेचे प्रकल्प संचालक डॉक्टर संजय तुबाकले यांच्या मार्गदर्शनाखाली या मिनी सरसचे आयोजन करण्यात आले आहे. मिनी सरस विक्री प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी जिल्हा अभियान व्यवस्थापक गजानन पातेवार, सर्व जिल्हा व्यवस्थापक, तालुका अभियान व्यवस्थापक, तालुका व्यवस्थापक, प्रभाग समन्वयक व समुदाय संसाधन व्यक्ती यांनी प्रयत्न केले आहेत.
अ, तर सर्वांना नमस्कार. मी मीनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. आमच्या डोक्यात अ, थोडा महिन्यापासून एक विचार आलं होतं की आमच्याकडे ही जागा आहे, शहरात आहे आणि अनेक त्योहार जे येतात तिथे आमचे बचत गट खूप काही विकतात त्याच्यासाठी, तर त्यांना एक जागा, एक अ, संधी देण्यासाठी आपण हे मिनी सरस मेळ्याचं आयोजन केलेले आहे. अ, त्यात आमचे डी आर डी एचा खूप मोठा सहभाग आहे. त्यांना हे पूर्ण M S R M S R L एमने पूर्ण ही मेहनत घेऊन डी आर डी ए मार्फत अ, हे अ, मिनी सरस मेळ्याचं आयोजन केलेलं आहे. त्यांचं अभिनंदन. आणि इथे जे विकण्यासाठी आमच्या महिला आलेल्या आहेत, अ, आज अशी अपेक्षा आहे की लोक इथे येणार, यांच्याकडून खरेदी करणार, कारण की नैसर्गिक ऑर्गॅनिक घरी बनवलेले मसाले, घरी बनवलेले यांचे लोचण हे सगळे एकदम ऑर्गॅनिक प्रकारचे आहेत. तर प्लीज माझी विनंती आहे, जे कोणी हे व्हिडिओ बघताय तिथे येऊन यांची खरेदी करायची आणि अ, इथे जे काही बचत गट आलेले आहे त्यांच्यासाठी सहकार्य करायचं. धन्यवाद. अ, Umed M S R L M हे आमच्यासाठी एक मोठी गव्हर्नमेंटची यंत्रणा म्हणून बघितली जाते, कारण की हे महिला आमच्या रेकॉर्डवर आहे. अ, एक प्रकारच्या अ, कर्मचारी म्हणता येत नाही, पण एक प्रकारच्या आमच्या रोलवर राहत आहेत. म्हणून स्वीपमध्ये सुद्धा जेव्हा यांना जबाबदारी दिली की अ, सगळ्या महिलांनी वोट करायचं, त्याच्यासाठी यांनी प्रतिज्ञा घ्यायची होती आणि गावातल्या दुसऱ्या महिलांसाठी यांनी अपील करायची होती की तुम्ही सुद्धा वोट करा. म्हणून यावेळेस नांदेडमध्ये महिलांच्या वोटची टक्केवारी वाढलेली आहे. त्याच्या श्रेय अ, कुठेतरी अ, आमच्या बचत गटांच्या महिलांना जात आहे.
नांदेडकरांना हेच आव्हान आहे की इथे जे नैसर्गिक आणि ऑर्गॅनिक आणि घरी बनवलेले पदार्थ तुम्हाला भेटणार, ते बाहेरच्या मार्केटमध्ये तुम्हाला कमी भेटणार. तर नक्की इथे येऊन एकतर त्या वस्तूची खरेदी पण करा, ते तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे आणि एक त्या खरेदीमार्फत आमच्या बचत गटांना खूप मोठा सहकार्य होईल. त्याच्यासाठी सर्वांना विनंती की इथे येऊन याचा लाभ घ्यावा.
आपण आस्वाद देखील घेतलेला आहे या ठिकाणी.
<laughs> अ, <laughs> खूप चांगला स्वाद आहे हे, अ, आमच्या भोकरच्या, <laughs> रेणापूरच्या आमच्या भोकरच्या इथे आमलेचं लोचन अ, विकतायत, त्यांचा टेस्ट इथे मला आधी पण मी यांचं खाल्लेली आहे. आणि बाकी जिथे अ, आपण पाहिलो अ, काही पापड असेल, आमच्या अ, पेढे असेल, खूप चांगले चांगले त्यांनी बनवलेले आहे आणि मसाले खरं तर घरी बनवलेले आहे. मला वाटतं सगळ्यांनी इथे येऊन त्याचा लाभ घ्यायचा. Thank you.